दरम्यान शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर आक्रमक होत सभागृहामध्ये अजित पवारांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं आपण पाहूया.
तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका चालू आहेत, तिथं मात्र जाहीरपणे सांगताय उत्तर प्रदेशचं सरकार भाजपच्या युद्धात, तिथं आम्ही कर्जमाफी करू. इथं तुमचं भाजपचं सरकार आहे ना, कशा करता थांबलाय? हे कुठलं दुटप्पी धोरण? जर इथं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, सरकार असताना आमची मागणी आहे, इथं तुरीचे भाव पडले, तिथं तूर भरायला बारदाना तिथं शिल्लक नाहीये, कुणाचं बारदाना घ्यायला लक्ष नाहीये, कांद्याचे भाव त्या ठिकाणी पडलेले आहेत, ऊसाची वाटोळे चाललेले आहे, सोयाबीनच्या संदर्भामध्ये कुणी त्याला वाली राहिलेलं नाही, त्याच्यामध्ये फळबागांना कुणी वाली राहिला नाही. राज्य कोरायचं कशा करता त्याचा उत्तर द्या ना अध्यक्ष महोदय. आणि मागणी काय आमची चुकीची आहे का? प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगायचं योग्य वेळ, आणि योग्य वेळ म्हणजे काय सगळे शेतकरी वर गेल्यावर योग्य वेळ येणार आहे का काय तुमचे? ही कुठली पद्धत योग्य वेळ योग्य वेळ? आज काँग्रेस मागणी करताय, राष्ट्रवादी मागणी करताय, शिवसेनेची मागणी आहे, एकशे पन्नास पेक्षा जास्त आमदारांची निवडून आलेल्यांची जर मागणी आहे, लोकशाहीमध्ये शेवटी बहुमताचा तर आदर केला पाहिजे. आज एकशे पन्नासचा ऐकत नाही, अल्पमतातलं सरकार चाललेलं अध्यक्ष महोदय, त्या पद्धतीनं कसं काय चालणार आहे? आणि तुम्ही स्वतः अध्यक्ष आहात, तुम्ही तरी न्याय द्या, तुम्ही तरी तिथं आज औरंगाबाद बघतोय, मराठवाडा बघतोय की किमान बागडे साहेब तरी आम्हाला न्याय देतील, आम्ही तुम्हाला न्याय मागतोय अध्यक्ष महोदय. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता हा शेतकरी मोडला तर अध्यक्ष महोदय राज्य मोडेल, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आजचं कामकाज चालू दिलं जाणार नाही. जोपर्यंत तुम्ही सरकारमध्ये नव्हता त्यावेळेस तुमची भाषणं काय असायची, आणि आता तिथं तुम्हाला ऊब लागायला लागली लाल दिव्याची, तशी तुमचे वक्तव्य बदलली, तसं तुम्ही त्या ठिकाणी बोलायला वेगळं लागलं, हे बरोबर नाही. चंद्रकांत दादा पाटील, तुम्ही तर नंबर दोनचे मंत्री झाला, जरा वागा ना खालच्यासारखं, तर उठा आधी जाहीर करा मी कर्जमाफी सगळी जाहीर करतो म्हणून, आम्ही तुम्हाला डोक्यावर येऊ, आम्ही सगळे पाठिंबा देऊन तुम्हाला मुख्यमंत्री करू, काय हरकत नाही. चला.